श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 नोव्हेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहेत वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय दुर्मिळ आहे, ज्यामुळे तो वर्षातून 2 वेळा किंवा 3 वेळा तयार होत असतो. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी देवांची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. पुष्य नक्षत्र म्हणजेच पोषण करणारे, शक्ती देणारे आणि ऊर्जा देणारे. पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत योग हा सिद्ध मुहूर्त मानला गेला आहे आणि म्हणून या दिवशी सोने चांदी खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी सोने चांदी खरेदी केल्याने माणसाच्या संपत्तीमध्ये वाढ होते. तसेच या दिवशी जर आपण महत्त्वाची कामे पूर्ण केली किंवा आपली अडलेली कामे पूर्ण केली तर त्या कामामध्ये यश मिळते. तसेच या दिवशी जर आपल्याला एखादा उद्योग व्यवसाय चालू करायचा असेल किंवा एखादी नवीन वस्तू खरेदी करायची असेल तर त्यासाठी वेगळा मुहूर्त हा पाहिला जात नाही, परंतु या मुहूर्तावरती शुभ कार्य केले जात नाही. हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती घरात या झाडाचे एक पान जाळायचे आहे. हे पान जाळल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातली नकारात्मकता, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीसुद्धा चालेल आणि जर तुम्हाला सकाळी हा उपाय करणं शक्य झाले नाही तर सायंकाळी तुम्ही 6 नंतरनं 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
तंत्रक्रियांमध्ये विविध झाडं आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असेच एक झाड आहे ते म्हणजे रुईचे झाड. हे झाड महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणं अत्यंत शुभ मानले जाते. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्र साधनेचे जनक आहे आणि याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाचे एक विशेष महत्त्व आहे. ज्या घरामध्ये हे रुईचे झाड असते तेथे कायम सुखसमृद्धी राहते आणि सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आणि म्हणूनच उद्या आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, वाईट शक्ती असेल, घरामध्ये काही इडापिडा असेल, दरिद्री असेल, त्याचबरोबर जर तुमच्या घराला कोणी दोष लावले असेल, नजरबाधा केलेली असेल किंवा तुम्हाला सतत एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल, ज्याला आपण शत्रू त्रास असे म्हणतो, मग हा शत्रू तुमचा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर अशा शत्रूंपासून मुक्त होण्यासाठी, शत्रू त्रास, शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जर उद्याच्या दिवशी घरात तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. आणि म्हणून उद्या आपल्याला हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लोटा जल घ्यायचं आहे. शुद्ध पिण्याचं पाणी या तांब्यामध्ये असावं. यानंतरनं या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे. 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे रुईचं झाड असेल तर त्या रुईच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतरनं सर्वप्रथम तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, 2 अगरबत्ती लावायच्या आहेत आणि यानंतरनं हे जल तुम्हाला त्या रुईच्या झाडाला अर्पण करायचं आहे. या रुईच्या झाडाच्या पानांमध्ये साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो आणि या झाडाच्या मुळामध्ये साक्षात विघ्नहर्ता श्री गणेशाचा वास असतो. आणि म्हणून या झाडाची पूजा केल्याने गणपती बाप्पा तसेच माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून ही पूजा करून घ्यायची आहेत आणि यानंतरनं दोन्ही हात जोडून आपल्याला या झाडाला नमस्कार करायचा आहे.
आणि या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तोडून आणायचं आहे. जर या झाडापाशी गळून पडलेलं पान असेल तर ते तुम्ही घेतलं तरीही चालेल, नसेल तर तुम्ही या झाडाचं पान तोडू शकता. मग ही रुई निळ्या फुलांची असेल किंवा पांढऱ्या फुलांची असेल तर कोणत्याही रुईचं पान तुम्ही घेऊ शकता. हे पान तुम्हाला घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे आणि यानंतरनं ते पान तुम्हाला बारीक करायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केलं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही ते कुटून काढलं तरीसुद्धा चालेल. फक्त या पानाचा आपल्याला रस काढायचा आहे. 3 ते 4 थेंब रस आपल्याला या पानाचा घ्यायचा आहे. यानंतरनं एक फुलवात आपल्याला घ्यायची आहेत आणि ती एका दिव्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहेत. दिवा हा मातीचाच तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे आणि या पानाचा रस जो असतो तर तो सुद्धा तुम्हाला त्या तुपासोबत त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. यानंतरनं हा दिवा तुमच्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवून या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायची. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत आणि एक आसन घेऊन एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण करून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. माझ्या घरामध्ये ज्या काही अडचणी असेल, जी काही इडापिडा, नकारात्मकता, बाधा असेल, शत्रुत्रास, शत्रुपीडा दूर होऊ द्या आणि घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होऊ द्या अशी प्रार्थना करायची आणि हा दिवा तिथून उचलून तुमच्या घराच्या जो मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजाचा उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. कारण घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. नकारात्मकता, सकारात्मकता, चांगली लोकं, वाईट लोकं, शत्रू, मित्र हे तिथूनच आपल्या घरामध्ये येत असतात. आणि जेव्हा असा दिवा आपण तिथे लावतो तेव्हा आपल्या घरातल्या सर्व अडचणी बाहेर जातात आणि घरामध्ये लक्ष्मी येते. तसेच सुख, शांती, समृद्धी ही आपल्या घरामध्ये नांदत असते. आता हा दिवा तुमचा विझल्यानंतरनं त्यामध्ये थोडीशी वात ही शिल्लक राहते किंवा पूर्ण जळून जाते. जर वात शिल्लक राहिली असेल तर त्यामुळे तुम्हाला 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि ते तुम्हाला प्रज्वलित करून त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. यामुळे घरात असणारी अदृश्य शक्ती, वाईट शक्ती ही दूर होते. तर असा हा उपाय तुम्हाला उद्या गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.